मनोज जरांगे आणि भाजप यांच्यामधला संघर्ष आता शिगेला पोहोचलाय. मराठा आणि धनगर समाजाला त्रास देण्यासाठी फडणवीसांनी गृह खातं घेतलं. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अशा शब्दांमध्ये निशाणा साधलाय. भाजपचे सर्व आमदार पाडणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये येऊन मनोज जरांगे यांचा समाचार घेणार असा यावरती प्रत्युत्तर नारायण राणे यांनी दिलंय.
त्यांचं घेतानाच धंदा तसा असतो. मराठ्याला, धनगराला, मुस्लिमांना त्रास कुठं देता येईल, दलिताला असे खातं घेते. गृहमंत्री खातं पोलीस ठोकायला, हे काम आहे त्यांचं. विधी व न्याय विभाग, कोणाच्या जामीन नाही झाल्या पाहिजे, अं, कोणाच्या अं, काय काय आणखीन मागं लावता येतं, उकरून काढता येतं जुनं. काय मी काय वैयक्तिक घेतलेले आहेत का? काहीच होणार नाही. उलट त्यांनी काढायला नव्हतं पाहिजे, कारण ते छत्रपतींचा इतिहास होता. म्हणजे किती खालच्या थराला फडणवीस जाऊ शकतेत. छत्रपतीचा इतिहास दाखवणाऱ्या पोरांना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केले.
मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो बुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घेणार. दहा ते पंधरा दिवसात मी निघणार आचारसंहितेपूर्वी.